कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा, कोयना धरणग्रस्त संग्राम संघटनेचा. अरे जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणते देत नाही. चौसष्ट वर्ष झाली, परंतु अजून देखील कोयना धरणग्रस्तांना न्याय मिळाला नाही. जे धरण होतावेळी ज्यांनी पुढाकार घेतला होता ते तेच म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंती आहे आणि त्या जयंती दिवशी आम्ही कोयना धरणग्रस्तांनी असं ठरवलं की आपल्या पूर्वजांनी जमिनी देऊन काय चुकी केली का काय, त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आत्मक्लेश म्हणून आंदोलन करायला यासाठी या ठिकाणी सर्व कोयना धरणग्रस्त आलेले आहेत. आणि कोयना धरणग्रस्तांना नक्की जमीन मिळणार तरी कधी आहे का? कोयना धरणग्रस्तांच्या जीवावरती अख्खा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला आणि कोयना धरणग्रस्तांना फक्त उघड्यावर ठेवायचं काम हे शासन करते. हा नक्की किती वर्ष हे असंच चालणार आहे? त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आत्मक्लेश करण्यासाठी या ठिकाणी येऊन थांब थांबलेलो आहोत.
अजितदादा भेटले तुम्हाला?
अजितदादा नाही भेटले.
बरं, आ- आत्मक्लेश आंदोलन कधीपासून, आजपासून सुरू होतंय?
आज आजपासून आज सुरू होते.
ओके, तुमच्या मागण्या काय राहणार आहेत प्रमुख?
गेली एवढ्या वर्षापासून आमच्या त्याच मागण्या आहेत की लोकांना जमिनी मिळाल्या पाहिजेत. एवढे जवळजवळ पंधराशे ते दोन हजार आम्ही अर्ज केलेत, अजून कुठल्याही अर्जाला काही नाही, हाय तसे अर्ज पडून आहेत. जे शासकीय अधिकारी आहेत ते कोर्टाचे कारण सांगतायत, असं कोर्टाचा कोणताही आदेश नाही की कोयना धरणग्रस्तांना जमीन वाटप करू नये. फक्त शासकीय अधिकाऱ्यांची मनमानी चालल्या असं आम्हाला वाटते.
मदत पुनर्वसन पालकमंत्री मदत पुनर्वसन मंत्री हे आपल्या जिल्ह्याचे आहेत आणि पालकमंत्री तुमच्या मतदारसंघातले आहेत, त्यांना तुम्ही भेटला का? त्यांच्याकडनं काय आश्वासन मिळालं?
आम्ही सर्वच मंत्र्यांना भेटलो, पालकमंत्री साहेबांना भेटलो. ते म्हटले की आम्ही मकरंद पाटील साहेबांशी मिटिंग लावतो आणि हा हा विषय आपण सोडू. मकरंद पाटील साहेबांनाही देखील भेटलो. त्यांचं असं म्हणणं आहे की कोर्टात हा कोर्टाचा विषय आहे, तर कोर्टात असा कोणताही विषय नाही. कोर्टात असं कुठंच म्हणणं आलं नाही की ज जमीन वाटप करू नये. कोर्टाचं फक्त म्हणणं आहे की तपासून जमीन वाटप करा. ते तपासायचं तर पूर्ण काम सातारा पुनर्वसन पूर्णपणे केलेलं आहे. मग हे नक्की आम्हाला का अडवलं जातं आहे? एकतर चौसष्ट वर्ष आम्ही ह्याच्यापासून सर्वपासून लांबच आहेत, अजून का लांब ठेवतायत हेच आम्हाला कळत नाही.
अजितदादांनी आता काही वेळापूर्वी सांगितलेलं आहे की बैठक लावतो, त्यावर तुम्ही समाधानी आहे का?
आता हे बैठक लावतो असं प्र बऱ्याच वेळा झालेलं आहे, परंतु तोडगा निघेल अशी बैठक एकदाही झाली नाही. अजितदादांना लास्ट टाईम आम्ही भेटलो त्यावेळी दादांनी असं सांगितलं की तुमचा प्रश्न सोडवायसाठीच आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये पुनर्वसन पद दिलेलं आहे, मकरंद आबा पाटील साहेबांना ते दिलेलं आहे, तर नक्कीच तुमचा प्रश्न सोडवतील. पण तीन महिने झाले आज सगळं मंत्रिमंडळ बसून किंवा सगळं, अजून मकरंद पाटील साहेबांनी अजून एकही मिटिंग घेतली नाही. ही आम्हाला खेदजनक वाटते. किमान त्यांनी जिल्हा जिल्हा स्तरावर आपल्या सातारा जिल्हास्तरीय बैठक घ्यायला पाहिजे होती. आमचं एक असं म्हणणं आहे की मंत्रालय स्तरावर एक बैठक घ्यायला पाहिजे होती, पण ही कोणतीही बैठक अजून त्यांनी घेतलेली नाही.
सरकारवर तुमचा विश्वास नाही थोडक्यात असं?
हा, आता असंच दिसतंय ना.